जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
Sindhudurg जिल्ह्यात देवगड येथे एका 20 वर्षीय युवकाचा खून झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. सिगारेट पेटवण्यास लायटर दिला नाही, अत्यंत किरकोळ कारणावरून हा खून झाल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. कृष्णकुमार जुगराज यादव, वय वर्ष 20, मूळ राहणार मध्य प्रदेश, सध्या राहणार वरेरी कुळये सडेवाडी नजीक चिरेखान असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. संशयित रितिक दिनेश यादव, वय वर्ष 20, मूळ राहणार मध्य प्रदेश, सध्या राहणार वरेरी कुळये सडेवाडी नजीक चिरेखान याला पोलिसांनी अटक केली आहे. चिरेखानीवर असलेला मुकादम विजय अन्नप्पा शेंडगे यांच्या सतर्कतेमुळे हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला. यातील मृत्यू झालेला युवक व संशयित आरोपी हे दोघे चुलत भाऊ असून 4 ते 5 दिवसापूर्वी ते येथे काम करण्याकरता मध्य प्रदेशातून आले होते. याबाबत देवगड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वरेरी कुळये सडेवाडी नजीक चिरेखानीवर सुमारे 8 ते 10 परप्रांतीय कामगार कामास आहेत. याच ठिकाणी हे दोघेही काम करत होते. यातील संशयित आरोपी व मृत्यू झालेला युवक हे चुलत भाऊ आहेत. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास या दोघांमध्ये वाद झाला. यावेळी या घटनेतील संशयित आरोपी रितिक याने भावाजवळ सिगरेट पेटवण्यासाठी असलेला लायटर मागितला. यावरून झालेल्या वादात कृष्णकुमार रितिकच्या कानशिलात लगावली. याच रागातून रितिक याने ट्रकमध्ये असलेली टॉमी काढली आणि लोखंडी टॉमी कृष्णकुमार यांच्या डोक्यात घातली. जोरदार घाव घातला. हा घाव इतका भयानक होता की यातच कृष्णकुमार यांचा मृत्यू झाला. इतकंच नाही तर यावेळी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करत टॉमी चिरेखान पाण्यात फेकून देत तेथून त्यांनी पळ काढला. नेहमीप्रमाणे सकाळी देवगड तळेबाजार येथून नेहमीप्रमाणे कामावर आलेले मुकादम शेंडगे यांना हे दोघेही न दिसल्याने त्यांनी इतर कामगारांच्या मदतीला घेऊन त्याची शोधाशोध सुरू केली. यावेळी मृत्यू झालेला कृष्णकुमार याचा मृतदेह चिरेखानीत दिसला व सगळ्यांना एकच धक्का बसला. मात्र त्याचा भाऊ रितिक हा कुठेच दिसला नाही. रितिक हा देवगड तालुक्यातील तळेबाजार बाजारपेठ येथे दिसला. यावेळी मुकादम शेंडगे यांनी प्रसंगावधान बाळगत या सगळ्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. यावेळी रितिक यालाही त्यांनी आपल्या सोबत ठेवले. तात्काळ या घटनेची माहिती देवगड पोलिसांना देण्यात आली. देवगड पोलीस पाटील पारकर यांना या सगळ्या गंभीर घटनेची माहिती मुकादम यांनी दिली. या घटनेची माहिती पोलीस पाटील पारकर यांनी तात्काळ देवगड पोलीस स्थानकात दिली. पोलिसांनी यात घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ घटनास्थळी देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ कर्मचारी पथकासह धाव घेतली. दरम्यान संशयित आरोपी रितिक याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास देवगडचे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.